आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या सहकार्यानं वांगी गावात विविध कामांचे उद्घाटन. वांगी, तालुका दक्षिण सोलापूर इथं माननीय आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या सहकार्यानं आज विविध कामांचं भूमिपूजन करण्यात आले. वांगीमध्ये गाव इथं रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणे 5 लाख रुपये, जवळकोटे गल्ली इथं सिमेंट रस्ता करणे 5 लाख रुपये, चांभार गल्ली इथं रस्ता सिमेंट करणे 5 लाख रुपये, पीर साहेब वस्ती अंगणवाडी शाळा बांधकाम 11,25,000 रुपये, पोस्ट ऑफिस समोर पेवर ब्लॉक बसवणे 5 लाख रुपये, पीर साहेब दर्गा रस्ता 5 लाख रुपये, दलित सभा मंडप 10 लाख रुपये, धनगर समाज मंदिर सभा मंडप 7 लाख रुपये, ठेंगे वस्ती फिल्टर मशीन 5,50,000 रुपये अशा विविध कामं माननीय आमदार बापूसाहेब यांनी वांगी गावासाठी मंजूर करून दिली आहेत. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी वांगी गावचे विद्यमान उपसरपंच तारामती गणपती ठेंगे, माजी सरपंच शामराव हंडे, माजी उपसरपंच शब्बीर तांडुरे, युवा उद्योजक धर्मराज खडाखडे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य ओम जवळकुठे, ग्रामपंचायत सदस्य सुज्ञानी सोनवणे, प्रभावती जवळकोठे, राजकुमार तोडकरी, सुभाष तोडकरी, यल्लाप्पा बनसोडे, अवी ठेंगे, फिरोज शेख, शफीक शेख, शकील शेख यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. गेल्या 2 ते अडीच वर्षापासून वांगी गावातील विकास कामांना ब्रेक लागलेला होता. माजी सरपंच शामराव, युवा उद्योजक धर्मराज डीके यांच्या सतत पाठपुरावामुळे ब्रेक लागलेली कामं पुन्हा जोमानं करून वांगी गावात विकास कामाच्या जोरावर गावकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करत आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.